संतनगरी चांदूर बाजारमध्ये एक अद्वितीय आणि अनोखा उपक्रम पाहायला मिळाला. विक्रांत देशमुख यांनी त्यांच्या मुलाच्या बारशाच्या निमित्त महापारायण आणि कीर्तनाचे आयोजन करून समाजासाठी एक आदर्श स्थापन केला. या भव्य सोहळ्यात तालुक्यातील अनेक महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली आणि वातावरण एक विशेष धार्मिक शांतीचा अनुभव घेतला.
चांदूर बाजार येथे विक्रांत देशमुख यांनी आपल्या मुलाच्या बारशानिमित्त महापारायण व कीर्तन सोहळ्याचे आयोजन केले. या सोहळ्याचा प्रारंभ तेरा मार्च रोजी हरिभक्त पारायण शुभम महाराज देशमुख यांच्या अमृतवाणीतून झाला. आणि एकोणवीस मार्च रोजी amravati येथील शीतलताई पुंड यांच्या अमृत सूक्ष्म वाणीतून भगवंतांच्या महापारायणाची सुरुवात करण्यात आली.
पाहता गंगाबाई तर तू नेसून बसशी ढुंगण जगाला दाखवशी हा तू बट देतो तुझी नेसावाय कारणे न करता म्हणून बाळा राही.
विक्रांत देशमुख यांनी शहाजी राजे आणि जिजाऊ साहेबांची वेशभूषा परिधान केली आणि समाजासमोर एक आदर्श ठेवला. बाळाच्या नामकरण सोहळ्यात शिवबा राजे असे नाव ठेवले गेले, जो की त्यांचा आदर्शवाद व समाजसेवा दर्शवितो.
झाले सर्वदा तेथे सुद्धा रात्रभर उदय जाऊन बसला वृक्षावर मुंगळ्याचे त्रास.
आज चांदूर बाजारमध्ये विक्रांत देशमुख यांचा हा उपक्रम एक चर्चेचा विषय बनला आहे. एक अनोखा मार्गदर्शन असलेल्या या सोहळ्यामुळे सामाजिक एकतेचे उदाहरण समोर आले. आपल्या मुलाच्या बारशाच्या निमित्त या धार्मिक व सामाजिक सोहळ्याचे आयोजन करून विक्रांत देशमुख यांनी एक मोठा आदर्श स्थापन केला आहे. आपल्या शहरात असे उपक्रम भविष्यातकालीन समाजासाठी प्रेरणादायी ठरणार आहेत.